मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी भिवरी पठारवाडी इथे मैदान पार पडत आहे. एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल हे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस HF deluxe गाडी आहे. मंडळी, आजच्या भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211 गटाला पळाला. मंडळी, आजच्या भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये पिस्टन 2211 सोबत पळाला आदत किंग अर्जुन. मंडळी, आदत किंग अर्जुन पिस्टन 2211 नक्की कोणत्या गटात पळाले, सेमीफायनलला पात्र झाले का? व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये पिस्टन 2211 आणि आदत किंग सुंदर गट क्रमांक 4मध्ये पळाले. आदत गट क्रमांक 4मध्ये पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला पात्र झालेले आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, आदत गट क्रमांक 4मध्ये पिस्टन 2211 आणि त्यासोबत पळाला आदत किंग अर्जुन. कसे पळाले आदत गट क्रमांक 4मध्ये भिवरी पठारवाडी या मैदानामध्ये? तुम्ही बघू शकता गट क्रमांक 4मध्ये. मला अशा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. भेटू समोर.